नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण आलेलो आहे घोडेगावच्या गाईच्या बाजारामध्ये. बाजारातल्या गाई वगैरे बघतो आपण. तर ह्या बघा, छान अशा गाई आहेत एकदम. बस कशा आहेत दाताला? काय आहेत भैया? चार चार दात आहेत. माग थांबा गाई मामा.
गाई घोडेगावच्याच आहेत, इथलेच.
घोडेगावच्या ह्याच्यात. काय किंमत सांगितली?
दोन्हीची का?
एक एकीची अलीकडची.
अलीकडची सांगायला 75.
द्यायची किंमत सांगा ना.
काय कमी जास्त होईल.
अलीकडची सोडा बरं. गाय बघून घ्या शेतकरी बंधूंनो. किती वेळाची मामा ही?
पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे.
चार जाती आहे.
चार जाते. काही बट्टा वगैरे?
अजिबात नाही.
सारं बघून घ्यायचं इथं.
सर बांधून
ओढ बघ.
वड पुढे वड रावशा वड.
द्यायची किंमत काय आहे मामा?
काय देऊ 70 पर्यंत.
70 पर्यंत फायनल 70?
हा. हा.
50 पर्यंत नाही होणार?
नाही नाही.
55?
नाही, काहीतरी वर बोलला मी, 60च्या वर बोलला मी काहीतरी.
60च्या वर होईल.
हा हा.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, 60च्या वर शेंडी लावून द्यावं लागेल या गाईला. प्युअर आहे ना हे?
हा, प्युअर प्युअर आहे.
प्युअर एचएफ गाय आहे. 60,000 रुपये फायनल किंमत होईल म्हणतात. आणि बघू शकताय, अमोलला फोन केला तरी चालेल. काय नंबर अमोल?
माझा नंबर 7083609680.
काय सांगितली बाया किंमत? काय सांगितली? 75,000 लय होती ना. द्यायची किंमत सांगा, द्यायची किंमत सांगा एकदम. काय होईल?
2-5 हजार रुपये कमी करू.
किती
शेतकरी बांधव जर आपल्याकडे आले तर आपण 2-5 हजार आणखी कमी करू. व्यवहाराला बसल्यावर मागं पुढे होणार 70 पर्यंत होईल.
फायनल किती होईल याची किंमत? 70पर्यंत. 60पर्यंत होईल का? 65पर्यंत? काय मोबाईल नंबर?
7083609680.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, चांगल्या गायी आहेत एकदम. पहिल्या वेताच्या आहेत, चार चार दाती गायी आहेत. किती टाईम किती अजून येईल व्यायला?
8 ते 15 दिवस.
8-15 दिवस. कास नाही केली अजून? कासाला वगैरे नाही लागलेलं. मग या एक महिनाच पकडून चालायचा आहे ना. एक महिना टाईम आहे अजून याला. 60,000 रुपये किंमत होईल म्हणतात.
याला सोडू द्या. नीट धरीतच नाही.
याच्यात गाय आहेत बरं का साहेब.
प्युअर याच्या पे काही?
प्युअर याची.
तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातला प्रसिद्ध हा घोडेगावचा गाईचा बाजार आहे. बाजूला म्हशीचा पण बाजार भरलेला आहे. तर बघू शकता छान अशा गायी या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. जर कोणाला गायीची खरेदी विक्री करायची असेल तर आता दिलेल्या नंबरवरती फोन करा.
कोरडवाहू सांगा आणि का रे, कोरडवाहू सांगा.
इकडं बारीक बारीक कालवडी आहेत विकायसाठी. प्युअर आहे का? काय सांगितली किंमत? कोणची दिली? कितीला दिली ती? 17,000. आणि हिचं काय द्यायचे? 15,000 रुपये. 15,000ची आहे का राव ही? काही पण सांगताय. प्युअर आहे पण 15,000 असते का? लय व्हायला लागले ना.
नाही नाही, लय नाही.
द्यायची किंमत सांगा एकच फायनल. किंमत तर सांगा मग मागू आम्ही.
तुम्ही मागा ना, देतो ना मग.
फायनल सांगा.
देऊ ना 15,000 रुपयाला.
शेतकरी बघतात महाराष्ट्रभरातले, किती होईल बघा फायनल.
देऊ, 500 कमी देऊ, याच्यापेक्षा काय होणार?
10-12 होईल का नाही? नाही होणार. 15,000 रुपये म्हणतात फायनल. हो, काय सांगितलं हिचे?
काय तुम्हाला
त्यांचे 25चा भाव सांगायलाय.
सगळ्याचा 25-25 हजार.
इकडे झाले.
10 आहेत का अशा?
हा, एक सिक्की.
एक शिक्का. शेतकरी बंधूंनो बघू शकताय या ठिकाणी लागवडीच्या कालवडी येतात. लागवडीला येतात, आदत येतात, अजून दात नाही लावलेला कोणत्यानीच.
नाही नाही.
आता यांचे भाव वगैरे आपण जाणून घेऊ. 10 कालवडी येतात सगळ्या, सगळे एक शिक्का आहेत. हाईट वगैरे साईज सगळ्या गोष्टी बघून घ्या. ह्या दोन बारीक आहेत हो जरा.
हा, बारकले.
ह्याचं काय सांगितलंय?
जोडीचे 35.
हा, जोडीन नका सांगू, एकच सांगा.
इथेचे 17,000.
17,000 लय होते. 17,000च माले करावं हे.
प्युअर एचएफचं आहे.
हाय प्युअर. 10-10 होईल का तुझे?
ना ना, कोण देते राव? बोला, हिशोबाने कमी जादा करून घेऊ.
नाही, हिशोबाने सांगा, शेतकऱ्याला द्यायचे सांगा.
बोला, नंबर घ्या ना. बोला.
किंमत सांगा, व्यवस्थित सांगा. हिची द्यायची किंमत सांगा.
15,000 द्या.
15-15 हजार रुपये. बरं, हिचे काय होईल फायनल?
त्यांचा 25चा भाव सांगायला.
सगळ्याचे 25. सांगायची किंमत नाही, द्यायची किंमत बोला बरं.
23च्या भावाने घ्या.
सगळ्याचे 23च्या भावाने. 20च्या भावाने होईल का सर सकट? नाही होणार 20 नाही.
हजार हजार आणखीन कमी द्या.
21-21 नाही होईल का? 21.
22 नाही द्या.
तर शेतकरी बंधूंना बघू शकताय या 10 कालवडीत सगळ्या लागवडीला आदत बच्चे आहेत सगळे. 21,000 रुपयाच्या रेंजप्रमाणे म्हणजेच व्यवहाराला जर बसलात तुम्ही तर 20,000च्या रेटप्रमाणे या गायी जाऊ शकतात. तर बघू शकता, जर कोणाला गायी पसंत असतील तर या गायी खरेदी करण्यासाठी आपण त्यांचा नंबर घेऊया.
नंबर घ्या.
काय मोबाईल नंबर तुमचा?
9689 116559.
9689 116559.
हा, देणार देणार.
हिशोबशीर देणार शेतकरी आल्यावर.
तर बघू शकताय, एकदम छान अशा कालवडी येतात, 10 कालवडी. अजून गाई वगैरे आहेत का नाही तुमच्याकडे?
होत्या, 20 होत्या, 10 इकल्या.
हां, विकल्या? विकले 10.
हा, 20 होत्या, 10.
राम राम मामा, कुठून आले?
घोडेगाव.
घोडेगावचे आहेत. काय सांगितलं? प्युअर याचे पे त्या आदत बच्चे आहेत.
प्युअर आझाद बच्चे.
काय किंमत प्रत्येकाची?
25.
हा, 25,000 रुपये.
25.
25 काही सांगायला लागले मामा तुम्ही. द्यायची किंमत सांगा, व्यापाराला नाही घ्यायचे, शेतकरी घेणार आहेत. किती?
23 देऊ.
23,000 रुपये.
शेतकऱ्यासाठी.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, आजचा रेट या गाईवरून कळतोय. 23,000 रुपये म्हणतात. व्यवहाराला बसल्यावर 20,000च्या आसपास या गाईचा भाव होईल. कुठून आले?
राहुरी.
राहुरी. किती? 3 गाई आणल्यात.
3.
काय किंमत सांगितली?
यांची सांगितली 75.
तीनशे 75, 25 प्रमाणे. द्यायची किंमत सांगा अलीकडच्या एकीचे.
एकीची काय 23.
23,000. म्हणजे ते हे पण त्याच रेंजमध्ये सांगतायत. हे कोणाचे आहेत बच्चे?
पंजाब.